इकडे एक सभा झाली मोठी, दोन हजार अठराचा पत्राचा दाखला दिला, पण अर्धवट आणि खोटा दाखला दिला. वळसे पाटील साहेबांनी पत्र दिलं होतं, ते पत्र मी सगळ्या माध्यमांच्या माध्यमातून सगळ्या लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम करणार. डिंबे टू मानेडो बोगदा करायला काही हरकत नाही असं पत्र होतं, पण त्याची जी लांबी होती किंवा त्याची जी लेवल होती ती वरच्या पातळीला होती, खाली नव्हती. जे डिंब्याचं ओव्हरफ्लोचं पाणी असेल किंबहुना एक रोटेशनसाठी आपल्याला जे पाणी लागेल त्या बोगद्याची उंची वरच पाहिजे असं त्यांचंही मत आहे आणि माझंही मत आहे. मी कोणाचं नाव घेणार नाही, पण खालचे युवराज सातत्याने आम्हाला सांगायचे असंच केलं पाहिजे, तसंच केलं पाहिजे. एकदा तर वळसे पाटील साहेब त्यांना म्हणाले की एक काम करा, तुम्हीच आंबेगावमध्ये उभं राहा. म्हणाले की नाही म्हणाले? तुम्हीच आंबेगावमध्ये उभे राहा, पण आमच्या आंबेगावचं आणि जुन्नरचं पाणी अशा रीतीने पळून नेऊ नका. केटी कायद्यात केले, रद्द झाले. अहो एवढंच काय, मी मिनिट्स ऑफ मीटिंग आणलेले आहे. महाराष्ट्र शासनाचे जलसंपदा विभागाचे अधिकृत मिनिट्स ऑफ मीटिंग आहे. सोळा नऊ दोन हजार एकवीस ला शरदचंद्रजी पवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग झाली. जलसंपदा मंत्री जयंत पाटील होते, वळसे पाटील साहेब होते, रोहित पवार आणि जलसंपदाचे अनेक अधिकारी. मीटिंग कशाला होती? पिंपळगाव जोग्याची धरणाची उंची वाढवायची आणि डिंबा मानेडोचा बोगदा करायचा. काय गरज? शपथ घ्या, शपथ. आणि आमच्या जुन्नर आंबेगावच्या लोकांना सांगा की बोगदा तळापासून घेण्यासाठी तुमचा आग्रह होता की नव्हता? मला कोविड झाल्यामुळं मी त्या मिटिंगला उपस्थित नव्हतो, पण आपल्या या पठ्ठ्याने दिलीप वळसे पाटीलनी तो डाव हाणून पाडला, पण ते होऊन दिलं नाही. त्यांना काय वाटत नाही का? सात टर्मचा आमदार, मी पहिल्या टर्माचा आमदार, तुमच्या ज्या भावना आहेत आम्हाला काय वाटत नाही का? आम्हाला जुन्नर आणि आंबेगावच्या हिताच्या पाण्याचं रक्षणाचं बचत करायचं आहे. अहो एवढं जाऊन द्या, पिंपळगाव जोग्याच्या मागच्या बाजूला पश्चिमेचं पाणी काळू नदीचं जे आम्ही इकडे वळवणार आहे त्याचं पण पत्र आहे, हे पण मी तुमच्याकडे देतो. कर्जत जामखेडचे आमदार यांनी पत्र दिलेलं आहे की काळू नदीतील वाहणारे पश्चिमेकडचं पाणी इकडे जे वळवणारे कुठले प्रकल्प ते कर्जत जामखेडच्या भागाकरिता पिंपळगाव जोगे धरणातून पुरवण्याबाबत. का आमचं कोपरे मांडव्याचा बंधारा नाही करायचं? आमच्या आणे पठारावर पाणी नाही आणायचं?
वळसे पाटील साहेबांच्या आमच्या बुडीत क्षेत्रामध्ये आमच्या पठारावर पाणी न्यायचं ते आम्हाला न्यायचं नाही, आमचे जमीन धरणामध्ये गेले नाही. पहिला हात जुन्नर आणि आंबेगावचा आहे आणि याचं रक्षण आम्हाला पाठबळ कोणी दिलं दिलं असेल तर आदरणीय दादांनी दिलेलं आहे. मला एकदा रात्री दहा वाजता फोन आला, जलसंपदा विभागाचा पत्र आले मंत्र्यांचं की आता उद्या पाणी सोडायचं आठ वाजता कुकडी प्रकल्प. म्हणजे असं कसं सोडणार, नाही चालणार, काय करणार रात्री? सगळ्या अधिकाऱ्यांना फोन केला, ऑर्डर आहे ऑर्डर, करू शकणार नाही. अकरा वाजता फोन केला दादांना, झोपले होते. मी सांगितलं सांगा अतुलचा फोन आहे, माझं महत्वाचं काम आहे. दादा फोनवर आले आणि सव्वा अकरा वाजता जलसंपदा विभागाच्या सचिवला सांगितलं उपमुख्यमंत्री या नात्याने ती ऑर्डर कॅन्सल करायची. खालच्यांना पाणी द्यायचं ना असं नाहीये, पण नियोजन जर चांगलं केलं तर पाणी सगळ्यांना व्यवस्थित पुरेल. नगरचे पालकमंत्री नव्हते वळसे पाटील साहेब, झाली का भांडणं? नाही झाली. का होता भांडणं? एक तर्फी जर ओढायला गेले तर आम्ही चालून देणार नाही. मध्ये ऑर्डर आली होती, पोलीस बंदोबस्त पाणी सोडा. वळसे पाटील इरिगेशनच्या ऑफिसला आले, झाडा म्हणजे आमच्या छातीवर गोळ्या. आणि माझ्या बापाच्या वयाचा माणूस आम्हाला काय वाटत नाही का? आपल्या सगळ्यांसाठी छातीवर गोळ्या झाडा म्हणतोय आणि हे पाणी जर हे नेणार असेल आपण काय गप्प बसायचं का? चालणार नाही. किती तुम्ही काय करून आले आम्ही देऊन देणार नाही. आणि आता तर बरं झालं, दादा कालवा सल्लागार समितीचे अध्यक्ष आहे, सगळ्यांना व्यवस्थित पाणी पुरेल, जुलैच्या एंड पर्यंत पुरेल, अशा प्रकारचं अत्यंत सुंदर नियोजन आदरणीय दादांनी केलेलं आहे. त्याबद्दल दादांचा मनपूर्वक आभार. बिबट प्रवण क्षेत्र आहे.